ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरमध्ये जाहिरात फलक कोसळला. हा फलक कोसळून बैलगाडी आणि टेम्पोचे नुकसान झाले आहे. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. घाटकोपर होर्डिंग्ज कोसळून सोळा जणांचा मृत्यू घडल्याची घटना ताजी असतानाच सोमवारी एक जुलै रोजी खारघर सेक्टर चौतीस अमनदूत मेट्रो स्टेशन समोर सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जाहिरात फलक कोसळल्याची घटना घडली आहे. यावेळी या ठिकाणाहून जाणाऱ्या दोन महिला थोडक्यात बचावल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या घटनेत परिसरात उभ्या असलेल्या एका बैलगाडीचे आणि रस्त्यावरून जाणाऱ्या टेम्पोचे नुकसान झाले आहे. खारघर सेक्टर चौतीस येथे होर्डिंग कोसळल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पनवेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन तात्काळ ही होर्डिंग हटवली. परंतु ही घटना आपल्याला घाटकोपर येथील काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेची आठवण करून देते. या घटनेत अनेकांनी आपला जीव गमावला होता. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात होर्डिंग्स लावलेल्या दिसतात. यामध्ये अनेक अनधिकृत होर्डिंग्स आहेत. अशा होर्डिंग्स भविष्यात मोठा धोका निर्माण करू शकतात. त्यामुळे पनवेल महानगरपालिकेने तात्काळ अशा होर्डिंग्स हटवून भविष्यात होणारी दुर्घटना टाळावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. खारघरमधील पापडीचा पाडा गावाजवळ असलेल्या चौकी शेजारच्या रस्त्यालगतची होर्डिंग कोसळल्याची घटना आज दुपारी घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पनवेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन तात्काळ ही होर्डिंग हटवली.